सांगा. निमोळा निमोळा, देवळा तालुका, जिल्हा नाशिक, निमोळा.
छोटू शेठ, छोटू शेठ नमस्कार.
नाव नाव सांगा तुमचं. नमस्कार. हा,
बापू दलपत सावंत.
बापू देवचंद साळुंके, हे निंबोळावून हा
हा,
बापू दलपत
दलपत, बापू दलपत साळुंके हे निंबोळावून आलेले.
बापू दलपत साळुंखे
सावंत.
सावंत का?
सावंत.
बरं, सॉरी, चुकी झाली, सावंत आहे ते.
हा हा,
चार चार दात, चार चार दात, वखराला गाड्याला चालू आहे, गरीब आहे, बाई माणसाची बोली आहे.
सर्व गॅरंटी. बोली
हा, चार चार दात वासरे, एक लाख अकरा हजार रुपये सांगितले.
चार चार जाती आहे.
ए वासरे होणार रे, होणा वासरे, होणा वासरे, होणा पुढं.
पाहू शकता मित्रांनो, एक लाख अकरा हजार रुपये किंमत आहे जोडीची.
हा, वासरांची क्वालिटी बघा.
एकच नंबर क्वालिटी आहे.
गोम बट्टा भोवरा असल्यास परत घेऊ. राम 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 राम. एकदम सुपर क्वालिटी आहे, ब्रँड माल आलेला आहे. हा, ती पण एक जोडी तशीच आहे. आण रे इकडं, आण रे वासरांना, ये रे, आण ते वासर इकडं. हे पण चार चार दात आहे, हे पण वखराला गाड्याला झोपून देऊ आपण.
हे पण चार चार जात. वखराला गाड्याला चालू आहे.
यांचे फक्त पंच्याहत्तर हजार रुपये. चार चार दात वासरे, दोघं खाती झोपून देऊ आपण त्या वासरांना.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. यांचे यांचे काय होतील फायनल?
यांचे सांगायचे एक लाख अकरा आहे.
हा हा,
आता व्यवहार चालू आहे. या दादा इकडे या, सावंत इकडे या. चारी वासरं उभे करा रे. हल करा, चारी वासरं उभे करा. पर सावंत बोला रो, या बाबा इकडे या, बोला बाबा.
बस बस लय पळायला आता ते. कोणते मागितले? हेच हेच मागा मग.
हे दोघं, हे दोघं कोणतं गाव बाबा तुमचं?
आहे. आमचं गाव लांब आहे, बंगाल पिंपळा, गेवराई तालुका.
कोणतं? गेवराई, बीड गेवरावरून आलेले.
गेवराई. हा,
नाव सांगा बाबा तुमचं.
शिवाजी सखाराम कारंडे.
शिवाजी सकार सखाराम कारंडे,
शिवाजी सखाराम कारंडे. हा, गावाचं नाव बंगाली पिंपळ,
बंगाली पिंपळा,
बंगाली पिंपळ,
तालुका तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बंगाली पिंपळा, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
जिल्हा बीड आहे.
हे पण बघताय. आता यांची नोट आलेली आहे सावंत बाबांची, निंबोळ्याची. बघू व्यवहार होतो कसा, आणि आपणही परत जाऊ देणार नाही शेतकऱ्याला, मनापासून आपण देणार आहे. बाबा या, बाबा सावंत बाबा इकडं बोला. दादा, पहिली मागणी एकसष्ट हजाराला चाललेली आहे. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाहीये.
तोच घेतो.
दादा, आमचे बी एक अकरा खोटे, तुमचे बी एकसष्ट आणि सत्तर खोटे. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा, हा सोडून द्या. हा, फक्त बोनी तुमच्या हाताची आहे. जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा. साठला आणि एकसठला एक गोरा मागता पंचेचाळीस हजाराचा. इकडचा हा गोरा, हा गोरा मागताय पंचेचाळीस हजाराचा तो. हा काय असं ब्रँड माल आहे, हे काही असे तांदळासारखे स्वच्छ आहे. हा, क्वालिटी आहे, क्वालिटी. हा, पहा वासराची झलक. बोला. हा, बर, बोला.
बोला मागा, तुम्ही फक्त तेवढा मागा, मला पटणं मी देतो.
हा.
एकसष्ट ला सोडून त्यांनी साठलाही मागितले तर काही विषय नाहीये.
बरोबर.
बर, एक लाख अकरा मी बोललो, एक लाख एक हजार.
दादा इतका फरक नाही होत. एकसष्टला ऐंशी ला घ्यायला नाही.
हा मागू द्या, मागू द्या, मागू द्या. घ्यायचे कितीला हे सांगा. बर, धन्यवाद, मनापासून धन्यवाद करतो आपण त्यांचं, काही विषय नाही. चला, हे पण वासर आहे, चार चार दात वासर आहे, वाकडाला गाड्याला चालू आहे. हे फक्त पंच्याहत्तर हजाराचे.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे.
हो, चार चार दात वासर आहे, सगळ्या कामाला झोपून देऊ यांची बोली आहे, झोपायची बोली.
चार चार जाती, सर्व कामाला चालू आहे. पूर्ण बोली आहे यांची,
हो, दोघं खादी पलटी करून झोपून देऊ आपण वासरांना, संपूर्ण बोली आहे.
संपूर्ण बोली आहे.
जर शेतकऱ्याने सांगितलं छोटू शेठ झोपून द्या तर आपण झोपून देणार.
हा, झोपून देणार.
ते बी गरीब बाई माणसं कोणालाही धरू द्या.
हा, बरोबर.
चार चार दात वासर आहे, तो बी उबाटी वखराला आपण बोली करून देतोय.
हा, उभाटी वाखराला.
हो, झोपून देऊ. जर शेतकऱ्याने सांगितलं झोपून द्या, झोपून देणार. त्यांचे फक्त आता शेतकऱ्यांचं म्हणणं आहे हा एक आणि तो एक.
हा हा,
करे उभे कर रे, तिकडून घे रे, घे तिकडून, जाऊ दे रे तू. चला आपल्याला आहे. फक्त आता शेतकरी बोलले, हे बघा, हा हे दोघं म्हणताय बाळो आणि बाळो, दोघं बी चार चार दात आहे.
काळू आणि बाळू. हा, चार चार जाते गाड्याला झोप.
अहो गाड्याला झोपून देऊ शेतकऱ्याला, हिंगोलीहून आलेले, फसवगिरी होणार नाही, फक्त गरीब आहे.
हिंगोली. बरोबर.
गिऱ्हाईक दोघं आता मागताय, जोड फोडून द्यायची नव्हती, पण शेतकऱ्यांचं म्हणणं आहे कसे एसटीला कच्चा आहे,
गरीब आहे एकदम. हा हा,
हा चार दादा मी काही
चार दात आहे, चार दात राहिला तर घ्यायचा, हा बी चार दात राहिला तर घ्यायचा, नाही ते घ्यायचे नाही. उभे कर रे सारखे बरोबर, उभे कर. चला हिंगोलीकर, नाव सांगा तुमचं.
अर्जुन अशोक गोरे, वरुड
अर्जुन अशोक गोरे.
अर्जुन गोरे गोरे,
चक्रपान, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
कोणतं गाव तुमचं?
जिल्हा
वरुड चक्रपान.
धुळ,
ववडू चक्रपान, तालुका जिल्हा हिंगोली.
जिल्हा हिंगोली.
हिंगोलीहून आलेले.
हा, फोन होता.
त्यांचा दोन दिवस अगोदर फोन होता, थेट वासरं पाहिजे चार चार दात. आता त्यांना हे दोघं पसंत आलेले, आपण त्यांना एक लाख अकरा हजार सांगितलेले आणि आपल्याला दोघं फोडून द्यायचे नव्हते, पण शेतकऱ्यांचं म्हणणं पडलं आता हेच वासरं दोघंही काढताय कोणी पण शेतकरी.
बरोबर. हा, एक लाख अकरा. बरोबर. हा हा, बरोबर आहे.
आता माल चांगला असला तर घेणारच आहे.
क्वालिटी.
आपल्याला वासरं फोडून द्यायचे नव्हते, पण आता हिंगोलीकरांनी सांगितलं का शेठ फोडून द्या, आम्ही तुमच्या नावावर आलोय म्हणून आता वासरं त्यांना फोडून द्यायचे.
हा, फोडून द्या, देणार आहे. हा.
हा बोला बरं दादा. हो दादा, पंचावन्न एक वासरू मागता ये, असं मागू नका.
मागू द्या, मागू द्या, काही इश्यू नाही.
हा काही पंच्याऐंशी बोला.
साठ हजार करा जाऊ.
कोणता कोणता?
ते दोन
फक्त माझं गर्वावर विकावं लागेल.
नाही नाही, वावर आमचं इकून यायला लागेल ना
<laughs>
हा आता याची गिऱ्हाईक गिऱ्हाईक वासर हिंगोलीहून आले तुम्ही, मग नावावर आले ना, ठीक आहे ना.
इकडं. आम्हाला बी इकून यायला लागेल ना. नाही नाही, आम्हाला इकून यायला लागेल.
मग नावावर आले तर मग आता काय असं काही पण मागता का?
नावावर आले तर नेमकं मागा, असं नेमकं बोलायचं.
हा असा विषय आहे. बरोबर.
दादा, आम्हाला एक अकरा कोणी देत नाही. तुम्ही ठेप्यानं मा-
मग तुम्ही त्याचा राग म्हणू नका. तुम्हाला जर भेटले
तुम्ही ठेप्यानं मागा, मी ठेप्यानं सांगणार. तुम्ही जवळ या, मी जवळ येणार.
तुम्ही या जवळ मग आता तुम्ही जवळ या ना, तुमचा आम्ही म्हणू नका.
तुम्ही फार लांब आहे. मी काय म्हणतो, तुम्ही फार लांब आहे. मी काय म्हणतो, आता ही जोडी मागताय ऐंशी हजाराची.
नाही ते मागू दे काय तुमचं तुम्ही सांगा.
एमपी वाले ऐंशी हजाराची मागताय, मी पंच्याऐंशी फायनल सांगितले.
आमची आम्ही मागितली, आम्ही बी तिकून शेतीकून यायला आलोय, आम्ही शेत करून काम करायचे.
आता ही सत्तरला मी बोललो एकाहत्तर हजाराची. ही पण पासष्ट हजार रुपयाला जोडी मागताय.
पासष्ट हजारला.
ही पासष्टला मागताय, ही पंच्याऐंशी ऐंशी ला मागताय. दादा, आपण फायनल पंच्याऐंशी हजार सांगितले.
हा.
हा, बरं, बोला, चला. तुमचं नाव सांगा दादा, तुमचं नाव सांगा.
तुम्हीच सांगा आता. हा तुम्हीच सांगा. आम्ही पंचावन्न सांगून तुम्ही
नाव सांगा भाऊ आपलं.
गोपाल जोशी,
गोपाल जोशी, हिंगोली.
गोपाल जोशी,
गोपाल, हिंगोली,
हिंगोली मान.
हिंगोलीहून आलेले.
शेनगाव तालुका.
बारा गिरेक आल्यानंतर आपणही परत करत नाही.
बरोबर.
त्यांनी हिशोबानं मागवा, जवळ यावा, आपणही जवळ येणार.
नाही, जवळ या तुम्ही बोला ना जवळ. मग आता आम्ही मागितले पंचावन्नचे पंचावन्नचे तुम्ही डायरेक्ट आम्ही साठ केले, तुम्ही बोला आता.
हा, बोला. हा, बरोबर. आम्ही एक अकरा सांगितले दादा.
हा मग ते एक अकरा एक दहा
एक लाख एक हजार, एक लाख एक हजार, एक
आतून बोला
ते ते ना तुम्ही द्या घ्यायचे जवळ बोला डायरेक्ट, ते असं लांबून बोल नका.
लाख एक हजार, एक लाख एक हजार, एक अकराचे डायरेक्ट एक लाख एक लाख एक हजार सांगतो.
व्यवहार होत असलं तर लांबून बोल नका, जवळ येऊन डायरेक्ट बोला.
बरं, असं आहे का? बरं, तुम्ही जवळ या, मी जवळ येतो. चला, बरं, बोला बोला.
जवळ बोललोच ना आम्ही, द्या घ्यायचीच बोललो.
हा दादा, पासष्टला सत्तरला ऐंशीला
असं
नाही ते ते होईल ना होईल नाही ना मागितलं
घ्यायला नाही वासर. वासर बघून मागा. होणारे चारी वासर होणारे पुढे रे, होणार चारी वासर. हे चार चार दादे, हे चार चार दादे, हे चार चार दात वासर आहे.
दोन्ही जवळ करून टाका आणि बस मिटला विषय.
तुम्हाला तुम्ही जवळ या, तुम्ही फार लांब आहे अजून.
नाही नाही, आम्ही
लांब नाही,
आताची तुम्ही
लांबच नाही, आम्ही लय लांबून तुमच्या जवळ आलो.
आम्ही तुमच्या जवळ इतक्या
बघा, मी काय म्हणतो, हे
आम्ही साडेतीनशे म्हणून तुमच्या जवळ आलो.
लांबून जे आलो का, जवळ कशाला आलो?
साडेतीनशे किलोमीटर आणि फक्त ते ना शंभर किलोमीटर आलेले, अजून अडीचशे किलोमीटर लांब आहे ते अजून.
हा,
आम्ही
अडीचशे किलोमीटर.
हा,
आलो तुमच्या जवळ,
अडीचशे नाही, जवळ
अरे आले
जवळ आलो ना,
आलेलो आहे आता. तुम्ही म्हणसाल तसं नाही विषय नाही.
बरोबर, जवळ नाही आले अजून.
हा
जवळ आलो ना,
फक्त हिंगोली हिंगोली सोडली, शंभर किलोमीटर आले.
शंभर काय आलं, तुमच्या जवळ
हा, बरं,
बरं का आज
आलो इथं.
ठीक आहे, चला बोला.
नाही तुम्ही ठीक आहे करून टाका काय, तुम्ही जरा टोंगल्यावर लागू नका, असे डायरेक्ट जवळ
बर, बोला बरं.
डायरेक्ट तुम्ही करून टाका, आम्हाला हिंगोली करायला
चला.
बरं, तुम्ही हे बघा, तुम्हाला जर मनापासून
द्यायचे म्हणा.
द्यायचे म्हणून म्हणा,
घ्यायचे असतील तर तुम्ही जवळ या, मी जवळ येतो.
हा, मनापासून घ्यायचे म्हणते तितक्या लांबून आलो ना
बरं, ठीक आहे, बोला बरं.
मनापासून घ्या.
आम्ही.
बरं, ठीक आहे, बोला बोला.
पहा तर असं तर ठोका तुम्ही, काय अडचण नाही.
बरं, बोला.
ठोका तुमची अशी इच्छा आहे. नगदी सगदी काही इच्छा नाही.
एक लाख एक हजारला तुमची इच्छा असेल तर तुम्ही म्हणताय ठोका एक.
एक हो
सत्तर करा, जाऊ दे, जाऊ दे, सत्तर देऊन टाका.
हा, बरं, ठीक आहे दादा,
बस चला
हा, सत्तर हजारची मागणी झाली.
मागणी झाली सत्तर हजाराची. हा, मी काय म्हणतो, जो कमी मागतो तोच घेतो, काही विषय नाहीये.
तोच घेतो.
चला.
त्यांना असं वाटतंय आपल्याला सत्तरला भेटायला पाहिजे, आपली इच्छा आहे आपल्याला एक लाख अकरा यायला पाहिजे.
हा, एक लाख
तुम्हाला काय माहिती वावर
मागू द्या, काही
अकरा यायला पाहिजे.
नाही का तिकडं वावर एकर भर नाही, मग गोबी पिकली नाही तर जाईल सगळं, पाणी नाही पडलं तर आपलं.
विषय नाहीये. हा, कसं सगळं पिकतं दादा, हे बघा सगळं पिकतं.
आमच्या इकडे सोयाबीनवर पुन्हा हुमणी आली आली.
ते आता आलो तर मग तुम्ही
एवढा जर लांबून तुम्ही आलेले नावावर, क्वालिटी पण बघून मागताय तुम्ही, क्वालिटी बघून मागा.
क्वालिटीचं मग आता सांगा ना कोणतं राहिलंय, कोणतं राहिलंय?
हा, जोड फोडून तुम्हाला जोड द्यायची आहे.
हो तर जोड फोडूनच मागितली, तुम्हाला काय मागितलं नाही.
आयत आणि आयत मागताय ते.
तुमचे असं तुम्हाला अशी द्या.
जवळ घेतले दोघे आता.
पाहू द्या नोट.
वही देख रहे हैं.
दुकानदार चला हाणायचे का हाणा लवकर.
बोला बोला.
बसते की नाही ते म्हणलं ना तुम्हाला काय हजार पाचशे नाही, ते ते एक आणि हे एक सांगितलं.
हा बोला बोला दादा, ही जोड घ्यायची का? परत ही जोड घ्यायची का? आणि मग असा विषय आहे, ऐंशी ला एक्क्याऐंशी ला मागताय, मी पंच्याऐंशी फायनल
थोडक्या बोल.
अहो पंच्याऐंशी म्हणाले पण तुम्ही पंच्याहत्तर
बोललोय आणि यांचे एकाहत्तर हजार बोललोय. नाही देत दादा. नाव सांगा तुमचं, नाव सांगा, नाव सांगा
दे जाऊ दे. एक्क्याऐंशी ला नाव सांगा.
नाव सांगा.
नाव आबा नाव सांग.
आबा, नाव सांगा.
ज्ञानेश्वर संभाजी.
ज्ञानेश्वर संभाजी, गावाचं नाव तरवाडेचे,
ज्ञानेश्वर,
अंबानी तालुका.
अमळनेर तालुका.
अंमळनेर तालुका आहे. ऐंशी ला एक्क्याऐंशी ला मागताय, फायनल आपला शब्द
एक्क्याऐंशी ला एक्क्याऐंशी ला
एक्क्याऐंशीला मागताय.
आहे. दोन नोटा हातात आहे. पंच्याऐंशी हजाराची ऑफर आहे फक्त. पंच्याऐंशी ला चौऱ्याऐंशी पाचशे पण होणार नाही दादा. मान्य आहे तुम्हाला?
बस भाषा आमची एक्क्याऐंशी नाही बोल रे, एक्क्याऐंशी के दे दे मार दे ताप.
मान्य आहे का तुम्हाला? एक्क्याऐंशी ला मागणी झालेली आहे, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो.
दे दे दे.
फक्त बोनी तुमच्या हाताची आहे.
जो हो देवला ये वो
हा मार ताप
फक्त हा
देवला
जाऊ दे.
का हा
ये नाही तर ये देवला.
तुम्ही ताप मारा.
हा एक्क्याऐंशी ला चौऱ्याऐंशी ला नाही दादा.
हा एक्क्याऐंशी ऐंशी नको इनको दे दे
धन्यवाद.
त्यातलं एक आणि यातलं एक.
फिर.
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं.
तुमचं झालं का तिकडलं?
त्याच्यात नाही,
झालंय
झालं का?
त्याच्यात नाही.
झालंय झालंय. आता हे कुठे गेले?
बोलले ते
कुठे गेले ते वास्त्र हातात घेतले होते ते बाबा?
एका ते आहे.
माग आहे तिकडे तिकडे.
हा बोला, इकडे बोला त्यांना. दोन मिनिटं.
हे त्याच्या नाही.
दोन आम्हाला मनापासून तुम्हाला द्यायचे, तुम्ही घेणार नाही.
सोड्या कर
सांगितलं ना.
आम्हाला मनापासून तुम्हाला वास्त्र द्यायचे.
सोड्या करता सोडू नका, लोकांना सोडू. चार मधल्या चार फुटता येते.
हा असा विषय तो.
दोन्ही दोन्ही जोडीचं नुकसान होत आहे. तुम्ही बोलाच
हा
दोन्ही जोडीचं नाही बोललो ना आम्ही, आम्ही काय बोललो ना असा इश्यू नाही, लाईव्ह बोलायलो.
नाही ना.
तुम्हाला फक्त लाईव्ह बोलताय म्हणून तुम्हाला एक्क्याण्णव हजार फायनल आहे. आणि ही जोड घेतली तर पंच्याऐंशी हजाराची आणि ती एकाहत्तर हजाराची आहे.
लय राहिले
तुमचे एक्क्याण्णव खोटे, आमचे पंच्याहत्तर कोटी
बरोबर बरोबर.
ये इकडे थांब.
ऐंशी
अहो ऐंशी ला मागताय दादा,
ऐंशीला मागताय.
एक्क्याऐंशी ला मागितले.
ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ला मागताय. ही जोड एक्क्याऐंशी ला मागताय आणि याच्यातलं जे करायचं सांगतो आपण.
एक्क्याऐंशीला, बरोबर.
आणि हे जोडून एक्क्याऐंशी ला मागताय.
क्या बोल रहा ऐंशी.
जोडून एक्क्याऐंशीला, जोड पूर्ण मागताय.
हो जोड फोडून मागताय एक्क्याऐंशी ला. बरं घाबरू नका दादा.
गाय भरत नाही हो, गाय भरायचा काय विषय,
बरं धन्यवाद दादा. ही तुमची नोट, ही तुमची नोट.
घाबरल्या ते जाऊ.
गाय भरायचा विषय आला आता तर
जोड फोडून नाही देत. नाही, फक्त शब्द गेलाय भाऊ तुम्हाला. जोड फोडून दोघं द्यायचे.
तुम्हाला द्यायचे नाही का आम्हाला? तितक्या लांब द्यायचे नाही का?
द्यायचे
दोन मिनिटं इकडे, आम्ही तुम्हाला
आम्ही
नाहीत का इकडे या,
सांगतो.
साडेतीनशे किलोमीटर तुमच्या जवळ
चला
दोन मिनिटं तुम्हाला
यायलो आम्ही.
चला या इकडे, हो या
सांगतो, या इकडे या.
हा
दोन मिनिटं तुम्हाला सांगतो मी.
इकडे, हा चला तुम्हाला द्यायचे मला सांगा.
किती म्हणते ते? पहिली ते किती असं आहे?
हा मग
हा मग
ऐंशी म्हणले का?
हा मग
द्या नोट.
नोट हे काय याच्या हातात आहे ना?
तुम्ही किती बोलले?
फक्त शब्द गेला नाही. हा बोल तू झाले, बट वो कोई बात नाही है.
तुम्ही किती बोलले?
मी त्यांना फायनल हा एक आणि हा एक याच्यातला त्यांना मनापासून द्यायचे म्हणून डायरेक्ट आम्ही एक्क्याण्णव हजार रुपये बोललोय.
हा बोला.
तुम्ही एक्क्याण्णव बोलले, ते
हा
आम्ही बी घ्यायचे म्हणून
ऐंशी म्हणले. हाय जोड आहेत घरचे जोड.
वासरं दोघं वासरांची क्वालिटी हे कुठे भेटतात?
हाय होय होय.
पंच्याऐंशी ला नव्वद ला सांगा तुम्ही मला.
एक सिंगी एक बुक
पहा वासरं दोघं बी.
सारखे ना दोघं कास्तकार
हा मग दादा दोघं वासरं
मारा शेट ताप मारा जाऊ.
हे बा
सुपर काढतो ना दादा. कुठे हे घ्यायला पंच्याऐंशी हजाराला सांगा ना मला.
ते कास्तकार तुम्ही
मग
हो तुम्हाला एकदम
लय नदी लागायला पैसा द्यायचा नाही, नुसतं बोलून जाणार, बोलून जायला जमते का?
वासरं बी ना. अहो तुम्ही लांबून आले म्हणून तुम्हाला मी ऐकून घ्या, तुम्हाला खरंच सांगतो, जोड फोडून द्यायची नव्हती.
अहो लांबून आलो तर बोलून जायला जमते का? मला सांगा, बोलून जायला जमते का? तुम्ही तुम्ही फक्त एवढे मी बोलतो तसं करा फक्त, त्याच्यात काय होते का डबल?
नाही काही नाही करत
इतका इतका टाइम
नाही नाही करा तुम्ही, तुम्ही
आम्ही असं नाही, फक्त तुमच्यासाठी
लागत नाही.
एकदा तर करा आणि बैल देऊन टाका. तुम्हाला त्या कास्तकाराला दम धरायला नाही ते, तुम्ही जसे हलायले ते तसं बुडातून
द्यायचे.
दोन मिनिटं या पुढे या.
हलायले, हे ध्यानात ठेवा.
नाही बेवराटाचा विषय नाही.
हा तुम्ही करा, त्याच्यात काही होतंय. चला फक्त हा
हा शेट जाऊ द्या.
बरं दादा दोन मिनिटं.
जाऊ द्या, तुम्हाला जर बैल द्यायचे.
नाही होणार, नाही होते माऊली.
ना होते होते फक्त ठोका तुम्ही, ठोकायला तुम्ही,
नाही वाटणार
अरे माऊली
त्याला ठोकायला तुम्ही. एकदा ऐकत जा, एवढे द्या आम्हाला.
करा करा टोकन माझे
हा द्याला, ओ द्याला फक्त आता.
नाही पंच
ओ हे
पंच्याऐंशी मारणार
नाही पंच्याऐंशी ला नाही मारत दादा, पंच्याऐंशी ला मला देत नाही कधी अहो जोशी जोशी
असा आहे असं राहू द्या फक्त, तुम्ही ठोकायला उभा पळू देऊ नका बरं, तुम्हाला पळू देऊ नका. त्या माणसाला ओढून आणायचं, पळू देणार ना बरं. हा हे ध्यानात ठेवा. हा तुम्ही
काय तू तू
तुम्ही
तुम्ही पळू देऊ नका तुम्ही.
शिवशील दुसरा खाऊन दे, तू सोड करता नको सोडू.
इतकी इतकी नोट अरे दोघं वासरा कवळे कवळे काढतोय ना रे.
अहो सोड तर मी काय असं लय म्हणाय ना. हा तुम्ही आता हजार आणि पाचशेकडे पाहू नका आणि याच्यावर करू नका. तुम्ही फक्त बैल सोडा बरं.
हे बघा दोन मिनिटं दादा,
हा बैल
हा
त्यांची इच्छा
सोडा.
माल बी आहे ना मग
आहे एक्क्याऐंशी ब्याऐंशी ला द्या.
एक्क्याऐंशी ब्याऐंशीला
नाही नाही तुम्ही बैल सोडाला, तुम्ही जे बोललो आम्ही तुमचा मान ठेवला का नाही?
आणि मधले माणसं दोन मिनिटं मधले माणसं म्हणताय पंच्याऐंशी ला द्या,
हा नाही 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 म्हणले
पंच्याऐंशीला
पंच्याऐंशी ला आणि शहाऐंशी ला आपल्याला द्यायला नाही,
तुम्ही चेक चेक देऊ नका. हे पहा तुमचा
बरोबर.
जोड फोडून घ्यायचे नव्हते,
मान ठेवला का नाही आम्ही?
हा
फक्त शब्द गेलाय.
मला सांगा, त्याला त्याला बोलालो का, घेणारा कास्तकाराला बोलालो का आम्ही? तुम्ही जसे बोलले नाही नाही तुम्ही जे बोलले त्या
घेते का तुम्ही माझ्या शब्दाला घेते का?
नाही रे
माझ्या शब्दाला घेते का?
कास्तकाराला बोललो का आम्ही? अहो ईशा आहे का, तुम्ही जे मान ठेवला तर आम्ही बोलायला आलो का, त्याला बोलायलो का आम्ही? जे घेणारा धनी आहे.
अरे दादा वासरे जोड फोडून काढते तुम्ही,
अहो जोड जोड फोडून येत त्या कास्तकाराला
अरे
तो तो घेते का?
बोलालो का?
तिकडू नको रे भाऊ, दुसरं बी पाहू दे.
हा
हा का नाही मारता पट्टीची.
नाही नाही हात नाही थाप मग आहेच ना तुमच्या तुमच्या
लय वाईट
हा
म्हणण्यावर तुम्ही थाप मारा ना आमच्या.
बरं दादा दोन मिनिटं ऐकून घ्या.
सासू काय ना सून काय.
हा चला
मी काय म्हणतो, या इकडे या, पुढे या. बरं मी काय म्हणतो भाऊ,
चल थाप मारा
ये रे भाऊ, नाही
इकडे या, पुढे या,
झाकून काढे
नाही नाही काय मग
बोला बोला ना.
या पुढं.
ये पुढं
या इकडे.
बरं मी काय म्हणतो, दादा
हो या इकडे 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 ते दे दे इकडे.
पंच्याऐंशी त्यांची मागणी झालेली आहे, आपण एक्क्याण्णव सांगितले.
पंच्याऐंशी हा. एक्क्याण्णव हजार.
बरं आपले एक्क्याण्णव खोटे, त्यांची पंच्याऐंशी खोटे.
हा.
घेणारा कोण आहे दादा तुम्ही ना?
हा तेच आहे, तो
बरं बोला बरं,
हे जे हे
भाऊ म्हणतो हा भाऊ आहे.
बरं बोला बरं, बरं बोला.
जे घेणार बोला, एक शब्द बोला ना.
चला तुमचा शब्द आहे, नोट गेल्यावर दुसऱ्याची नोट येईल.
नोट घेण्यावर
फक्त तुम्हाला शब्द आहे, नोट आहे तोपर्यंत मी गिऱ्हाईकाची दुसरी नोट घेणार नाही. नोट गेल्यावर दोन मिनिटात मी थाप मारणार आहे.
एकच शब्द बोला तुम्ही.
दोन मिनिटं दादा, व्यवहार चालू आहे, दोन मिनिटं व्यवहार चालू आहे.
हा बोला एक हे
आमच्या तिकडे जर बागायती जमीन आहे तर आम्ही पैशाकडे पाहत नाही.
हा बोला.
हे हे एक शब्द एक शब्द बोला तुम्ही,
आमच्या सोयाबीनला कोणी विचारा नाही त्याच्यामुळे आम्ही मागं पुढे
हा
बोला एक शब्द.
तुम्ही एवढं जे बोलले तुम्ही नोट घ्या बोला.
जाऊ द्या शेठ,
हा चला हा ना फक्त वा चला.
हा बोल बोल रहे ना वो.
हा चला हा ना हा ना हा ना.
तिऱ्याऐंशी हजार
नाही देत. अरे नाही रे, त्र्याऐंशी ला
तुम्ही आता ते लय झाले. हा ना आता आता नाही अहो हो तुम्ही एकदा एकदा बोला आता झालं.
उलट मागू, उलट मागू नका, उलट मागू नका. दोन मिनिटं उलट नका मागू, घाबरू नका.
चला
नाही देत आम्ही पंच्याऐंशी ला नाही देत.
धरा हो का, चला बरं धरा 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 आता मी
हा हो ये घ्या. बर धन्यवाद.
थांबा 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 थांबा
जाऊ दे जाऊ दे आता लय नका नका जाऊ दे, बैलच नका आम्हाला बैलच येत नाही ते वरून तर हे सेनगावला बैलच जाणार नाही.
नाही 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 सोड. बरं बरं ठीक आहे, घेऊ नका, नाराज होऊन जाऊ नका.
हिंगोली जिल्ह्यात जर बैल जायचे असते तर तुमच्या किमतीलाच येत नव्हते.
बरं ठीक आहे, दोन मिनिटं नाराज होऊन जाऊ नका.
हा मला सांगा आता तुमच्या कास्तकारांनी जे बोलले तरी तुम्ही नाही म्हणाले तर नाही म्हणले तर आम्हाला राग नाही.
बरं घेऊ नका. अहो दादा बोलायला काही लागत नाही बोलायला.
हा
बरं तुम्ही काय सांगितलं शेठ?
मी त्यांना एक्क्याण्णव हजार रुपये फायनल बोललो.
या दम घ्या, तुम्ही जे बोलले तर आम्ही बोललो का? तुम्ही हात आले का? हा अहो मला एक सांगा, हे कास्तकार तुमचा आहे, तुम्ही जे बोलले तर मला सांगा त्याच्यावर जर बोलून जर तुम्ही नाही म्हणाले, हा तुम्ही जे बोलायले मला सांगा आमच्या अहो घ्यायचे तर आज बोलले ना, या कास्तकारांना जे बोललं हा हा मग
बरं मी काय दादा एक मिनिट थोड्यासाठी. अहो त्याला माहित नाही दादा, तुम्ही दोघं जोड फोडून लावताय. बरं मी काय बरं मी काय एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. बरं घ्यायचे ना तुम्हाला मनपासून शेठ. अहो लांबून येईल, हे काही नाराज करू नका. बरं ठीक आहे, हात द्या. घेणार कोण आहे दादा? हात द्या बरं दादा इकडं.
हे घेणारे त्यांना मनापासून
हात दिलेला ते सगळं हात याच्यावर.
बाबा एक मिनिट ऐकून घ्या.
हे पहा हा हा
नको नको पंच्याऐंशी हमने बोल दिए. अरे दादा, अरे दोनों भारी गोरा, तुमको मालूम है क्या गोरा कितने का?
हा मग आणि मग तुम्ही हा मग
एक पाच हजार का गोरा है.
अरे रामदेव सामने वाला कह रहा भरोसे पे पंचायती तो
हो म्हणून
नाही काहीच बोलायचं नाही दादा, एक मिनिट ऐकून घ्या.
पंचायती नहीं दे.
आओ तुमचे बी एक्क्याण्णव, एक मिनिट एक मिनिट दादा, अहो एक मिनिट दादा.
तुमच्या कास्तकारांना जर बोलून जर नाही नाही तुम्ही त्याच्यात बोलू नका. तुमच्या कास्तकारानं बोलून आम्हाला जे बोललं त्याच्यात आम्ही दोन हजार तीन हजार कमी करून बोलायलो.
अरे दादा ऐक ना दादा, ऐक ना.
हा हा बरं ऐका
बरं घ्यायचं काही बोलायचं नाही, हे सत्याऐंशी हजारचे गोरे ठोकून द्या आता. ठोका.
नाही रे, नाही रे, अरे घाबरू नको.
ठोका, जाऊ द्या.
नाही नाही, काही विषय नाही.
बरं सत्याऐंशी हजार रुपये लागलेले,
नाही नाही नाही
अहो द्या, जाऊ द्या.
फायनल एक्क्याण्णव हजार रुपये घ्यायचे आपल्याला.
नाही तर तुम्ही हवा तसं बोल नका. तुमच्या इकडे माणसं आहे तर तुम्ही त्याला बोला, तुम्ही तसे नका बोलू.
मी काय म्हणतो दादा, फक्त द्यायचे मनापासून म्हणून.
काहीच बोलू नका, ठोका आता,
नाही
नाही नाही, ते होत
जाऊ द्या.
नाही नाही, सत्याऐंशी ला
नाही.
द्या, ठोका.
अठ्ठ्याऐंशी ला देत नाही. घ्या. धन्यवाद करतो आपण त्यांच्या मनापासून. ही घ्या नोट तुमची.
अरे नाही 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 दादा, आहो घ्या रे दादा,
ते रे,
हो, तुम्ही आता हे असे हे काय तुम्ही जे करायले ना सगळा खेळ करायले,
आहो. झाले, ठोका दादा. आणि इकडं मारे मारणार रे.
रे रे, गोरे दोन खोड गेले रे.
हे तुम्ही बाजारचा डाव करायले. तुम्ही जे बोलायले का हो, तुमच्या भाऊ तुमचं नाव आहे का?
दादा मी काय म्हणतो, बरं ठीक आहे, बरं धन्यवाद.
तुम्ही नाही नाही, तुम्ही पाया पडतो आम्ही बी तुमच्या, पण तुम्ही बाजारचा बाजारचा जे आहे का तुमचा बाजारचा तुमचा खेळ आहे तुमचा.
तुम्ही पाया नका पडू, तुम्ही पाया पाया पडू नका मानो.
हे, ऐका, तुम्ही जे बोलले तर काय बोलले सांगा.
नाही बिलकुल नाही. हा
ऐका, तुम्ही जे किंमत
दोन मिनिटं.
नहीं नहीं, उसको भी लेने के, उसको भी लेने के.
द्यायचे का तेवढ्याला?
तो घ्यायचा
तुम्हाला द्यायचे का तेवढ्याला?
तुम्हाला
मला द्यायचे तुम्हाला. द्या, द्या.
मागितलेल्या हिशोबात जर तुम्हाला जर द्यायचे असतील तर द्या.
काय म्हणतो त्याला, काय बोलतो तू, काय म्हणतो काय सांग ना.
नाही नाही, तुम्हाला द्यायचे गोरे,
हा बर मग
द्यायचे तर आम्हाला द्यायचे नाही, तुम्हाला घ्यायचे नाही.
काही टेन्शन नाही, द्यायचे त्यांना. गोरे दिले दादा त्यांना, दादा गोरे दिले त्यांना.
दादा तू पण दोन मिनिटं ऐकून घे, ऐकून घे दोन मिनिटं, फक्त कोणाचा नाश करू नको, लक्षात ठेव.
दादा गोरे गोरे दिले त्यांना.
ते हा पाहुणे जरी असले
अहो ते त्याच्या त्याच्या
घ्या.
हा
तुम्ही जर असा गैरसमज करत असाल, हो, तुम्ही जर गैरसमज जर करत असाल तर आमचा गैरसमज नाही.
हा शेठ, काहीच बोलायचे नाही आता. हे पाय सगळं पत्काला आमच्या हिंगोली करायला देऊन
हे बघा
तुम्ही काय करा,
टाका.
दोन मिनिटं,
हिंगोलीकर जरी असले फक्त एवढं काय आहे, तुम्ही इज्जत
बर दोन मिनिटं,
काय दादा,
करायले असले तर करा, नसले तर करू नका.
बर दोन मिनिटं, बर बर बर
नोट घ्या सोडून, विषय
काही टेन्शन नाही.
दोन मिनिटं.
मिटला.
हो दादा, हे पाय भैया, तुझं नाव काय?
वाद काय विषय नाही. ते आमचं नाव नाही, आमचं म्हणणं आहे तुम्ही जे हे करायले का बैल जर द्यायचे असतील नाही हजाराचं नाही, नाही नाही तुम्ही देऊ नका.
एक मिनिट. बरं मी काय म्हणतो, तुझे हजार रुपये मी घेऊन गेलो, हे पहिला दिले मी, आता काहीच बोलायचं नाही शेठ. तुम्ही हे अठ्ठ्याऐंशी हजारचे गोरे
नाही ना, ते बैल जर
अरे
टाकून दिले मी, जाऊ द्या, दिले मी, सोडा.
पाहिजे हो, बैल नाही
मारतो थांब.
नाही दिले.
पाहिजे आम्हाला. हो हो, देऊ नका, देऊ नका, बैल घेणार नाही.
अरे दादा हे फक्त आता तुम्हाला शब्द म्हणून आहे, नाही तर दुसऱ्याला देत नाही आम्ही.
हो, बैल घेऊ नका, आम्हाला घ्यायचे. हो, हाण नका, आम्ही हाण नका, बैल घेणार नाही.
हे बघा तुम्ही जरी घेतले तर का तुमच्या भरोश्यावर आणलेले नाहीये.
पाहिजेत नाही. हो, आम्हाला नोट पाहिजेत नाही आमच्या, आम्हाला हाण नका. हो शेठजी, हो बैल हाण.